बँक खातेधारकांसाठी मोठी चेतावणी. या तीन पैकी कोणत्याही एका नंबरवरून कॉल आला तर कॉल उचलू नका. होय हा फोन जर तुम्ही उचलला तर तुमचं खातं एका झटक्यात रिकामं होईल. तुम्ही State Bank of India Bank of India Central Bank of India post ऑफिसचे खातेधारक असाल कोणत्याही बँकेचे खातेधारक असाल तुमचं बँकेत खातं असेल तर ऑनलाईन फसवणूक होऊ शकते. या तीन पैकी एका नंबरवरून जरी कॉल आला तरी जीव गेला तरी चालेल पण हे हे कॉलवरून नंबर उचलू नका. हा फोन जर उचलला तर तुमचं बँक खातं एका झटक्यात रिकाम होईल. तुम्ही कोणत्याही बँकेचं खातं उघडलं असेल तुमचं खातं नवं असो जुनं असो तुम्ही पुरुष असो महिला असो खात्यात पैसे असो किंवा नसो बँक खात्यातले पैसे एका झटक्यात नाहीसे होतील. एक गोष्ट झाली अलीगडमध्ये जे उत्तर प्रदेशमध्ये आहे तिथे राहणाऱ्या एका महिलेला स्मार्टफोनवर एका अनोखी व्यक्तीनं कॉल केला. कॉल केला तिनं तो फोन उचलला. तिनं विचारलं कोण बोलत आहात? ती विचार तिनं तो तिकडून काहीच बोलला नाही. कोणाशी बोलायचं आहे तुम्हाला? कोणाचा नंबर पाहिजे? तिकडून काही आवाजच आला नाही. हा कॉल चालला फक्त वीस सेकंद. हा नंबर हा नंबर आहे असे तीन नंबर आहेत. या तीन नंबरवरून त्या महिलांना एका नंबरचा कॉल आला होता. त्या महिलेने कॉल उचलला. कॉल उचलला कॉल डिस्कनेक्ट केला चालला फक्त वीस सेकंद. पण तो कॉल कट केल्यानंतर तिच्या बँक खात्यामधून एक रुपया कापल्याचा संदेश आला मेसेज आला. पण महिलेला काही समजण्याच्या आतच तिच्या खात्यातून नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव रुपये कपात झाल्याचा कट झाल्याचा मेसेज आला. ही महिला आता पैसे परत मिळावे म्हणून बँकेमध्ये चक्रा मारत आहे. तब्बल एक लाख रुपयाचा चुना लागला महिलेला फक्त हा फोन उचलल्यामुळे. होय तीन असे नंबर आहेत की या नंबरचा जर कॉल तुम्हाला आला जे आम्ही तुम्हाला पुढे सांगूच की ते कोणते नंबर आहेत या नंबरचा तुम्ही कॉल उचलला रे उचलला की तुमच्या बँक खात्यातून पैसे एका झटक्यात गायब होतात. तुम्ही म्हणाल आमच्याकडे काय भारी फोन नाहीये आमच्या बँकेत काय लय पैसे नाहीये. अहो लय पैसे जरी नसले तरी तुमच्या नावे कर्ज देखील काढल्याची घटना जी आहे ती देखील पुढे सांगणार आहे. सरकारने पावलं उचलले आहेत. सरकारने देखील एक नंबर जारी केला आहे. जर अशी चुकून फसवणूक तुमची झाली चुकून तुम्ही कॉल उचलला कारण की कॉल उचलला का तिकून काहीच आवाज येत नाही तुम्ही फोन कट करता तुम्हाला वाटतं काही विषय नाही. पण हा नंबर तुम्हाला माहिती नसल्यामुळे चुकून फोन जरी उचलला नुसता उचलला रे उचलला का पैसे होतात कट. मग सरकारने दिली चेतावणी असं जर तुमच्या बरोबर झालं तर तुम्ही काय करायचं आहे? कोणत्या नंबरला कॉल करून तक्रार करायची आहे? नाहीतर या महिलेसारखे तुम्हाला बँकेत चक्रा मारावं लागतील. आणि कोणते ते तीन नंबर आहे की ज्यावरून जर कॉल आला तर जीव गेला तरी चालेल काही झालं तरी चालेल तुम्ही तो फोन उचलायचा नाही ते नंबर अशी विशेष माहिती व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ कृपया स्किप न करता पहा पण जास्तीत जास्त माता भगिनी पुरुषांना ज्यांचे बँकेत खाते आहेत त्यांना पाठवायला विसरू नका कारण की एका लोकांचा जरी कोणाचा फायदा झाला तरी आमचा उद्देश सफल झाला असं आम्ही समजू.
सगळ्यात महत्वाची माहिती आहे या नंबरवरून कॉल आला तर उचलू नका बँक खातं होईल रिकामं. ऑनलाईन फसवणुकीच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहे. आता सायबर घोटाळेबाज ओटीपी किंवा कोड विचारत नाही फक्त आलेला फोन घेतला जे की या तीन पैकी कुठल्या तरी एका नंबरवरून आला की तुम्हाला फटका बसतो. आजच्या काळात तंत्रज्ञानाने मोठी प्रगती केली. जवळपास सर्व कामं ऑनलाईन होत आहे. मोबाईल इंटरनेटच्या मदतीनं आता सर्वच कामे घर बसल्या होत आहे. मोबाईलचा वापर आता फक्त फोन करण्यासाठी नाही तर इतर कामांसाठी केला जातो. मग आता बँकेत ज्यावेळेस तुम्ही खातं उघडता त्यावेळेस तुम्हाला मोबाईल नंबर तिथे द्यावा लागतो. मोबाईल नंबर बँक खात्याला कशाला जोडावा लागतो? मग तुम्ही बँक खातं तुमचं State Bank of India post office Indian Bank त्याचबरोबर Central Bank of India Canara Bank UCO Bank म्हणजे कोणती बँक असू द्या कोणत्याही सर्व बँकांसाठी आहेत हे तीन नंबर. या तीन नंबरवरून कॉल उचलला का फक्त दहा सेकंद कॉल चालतो कुणीच बोलत नाही किंवा थोडंफार बोलू शकतो. पण कदाचित हा नंबर आपल्याला माहिती नसतो. आपल्याला असं वाटतं की आपला पाहुण्याचा असेल आपल्या मित्राचा मैत्रिणीचा असेल आपल्या कोणतरी आपतेष्टांचा असेल. आपण तो फोन उचलतो आणि आपण विचारतो कोण आहे काय आहे? कारण की त्या महिला जी होती अलीगडमधली त्या महिलेने विचारलं कोण बोलत आहे? कोणाचा नंबर तुम्हाला पाहिजे? वीस सेकंद कॉल चालला आणि लक्षात घ्या त्यानंतर तिनं कॉल कट देखील केला. कॉल फोन बंद करून टाकलं तिनं. पण लगेच तिच्या बँक खात्यातून आधी एक रुपये कट झाल्याचा मेसेज आला आणि काही सेकंदात नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव रुपये कट झाल्याचा दुसरा मेसेज आला. म्हणजे तब्बल एक लाख रुपयाचा चुना त्या महिलेला वीस सेकंदात लागला. का लागला? तर तिला हे नंबर माहिती नव्हते. ही नंबर तुम्हाला माहिती आम्ही सांगणार आहोत. तुमचे लाखो काय? म्हणजे भरपूर पैसे त्यामध्ये वा वाचणार आहे. आता कोणते नंबर आहेत हे तीन हे तर सांगतोच. पण कदाचित चुकून हुकून तुमच्या बरोबर जर अशी घटना घडली आणि तुमचे पैसे जर गेले तर तुम्ही कुठे तक्रार करायची? यासाठी सरकारने एक नंबर दिलेला आहे सरकारी नंबर. तो गृह मंत्रालयाने दिलेला आहे. तोही नंबर व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कृपया हा नंबर पाहिल्याशिवाय बंद करू नका. कारण की बँकेच्या संदर्भात कोणतीही फसवणूक झाली तर या नंबरला कॉल केला की तुमचं काम होऊन जातं. आता लक्षात घ्या सरकार काय म्हटलंय की या नंबरवरून कॉल आले उचलू नका. या नंबरवरून कॉल आले उचलू नका. तर मग कोणते नंबर आहे ते? तर सिंपल आहे बघा. भारताचा जो राष्ट्रीय कोड आहे तो आहे प्लस एक्क्याण्णव. अधिक एक्क्याण्णव हा जो कोड आहे भारताचा तो भारताचा आहे. अधिक एक्क्याण्णव नंबर पुढे. आता उदाहरणार्थ आपला दहा अंकी नंबर असतो. तर दहा अंकी नंबर समोर कधी पहा तुम्ही अधिक अधिकचं चिन्ह आणि एक्क्याण्णव असं लिहून येतं. आता असा जर नंबर आला तर तो तुम्ही उचलायचा आहे. पण प्लस एक्क्याण्णव व्यतिरिक्त प्लस ब्याण्णव प्लस त्र्याण्णव प्लस सहाशे बेचाळीस प्लस एकशे बेचाळीस अशा नंबरनी सुरुवात होणारे प्लस एक्क्याण्णव व्यतिरिक्त दुसरे कुठलेही नंबर असतील तर ते उचलू नका. कारण की ते बाहेरच्या देशातून आलेले कॉल असतात आणि बाहेरच्या देशामधून ज्यावेळेस कॉल येतात मग ते पाकिस्तान बांगलादेश असेल किंवा इतर सौदी अरेबिया असेल किंवा कुठून कुठून ही लोक फोन करतात. काही वेळा असं ते भारतात बसून कॉल करतात पण एक इंटरनेटचं असं सॉफ्टवेअर ते वापरतात त्या त्यामुळे ते कॉल बाहेरून त्या सर्व्हरवरून येतो जे करून पोलिसांना त्या ठिकाणी त्यांना पकडता येत नाही.
पण असे कॉल लक्षात घ्या प्लस एक्क्याण्णव ने सुरुवात जर होत नसेल तर तो कॉल बिलकुल उचलू नका. लक्षात घ्या प्लस एक्क्याण्णव. मग आता कसं करावं संरक्षण? तर तुम्ही काय करू शकता मोबाईल फोनच्या सेटिंगमध्ये जाऊन डू नॉट डिस्टर्ब म्हणजे डी एन डी ही सेवा चालू करू शकता. यासाठी तुम्ही जिओचं एअरटेलचं आयडियाचं म्हणजे कुठलेही सिम वापरत असाल तर तुमच्या कस्टमर केअरला फोन करा आणि त्यांना म्हणा D N D do not disturb आम्हाला चालू करायचं आहे. ते काही मिनिटात तुमचं डू नॉट डिस्टर्ब चालू करतील ज्यामुळे मोबाईलचे फसवणुकीचे असतील किंवा असे स्पॅम कॉल असतील हे तुम्हाला येणार नाही तुम्हाला त्रासच होणार नाही आणि तुमची फसवणुकीची शक्यता देखील बंद होत जाईल. या व्यतिरिक्त तुमचं आधार कार्ड पॅन कार्ड तुमचं बँक खातं नंबर तुमचा I F S C code हे शक्यतो कुठेही देऊ नका कुठेही भरू नका. सरकारी ठिकाणी योजनांसाठी द्यायचं असेल तर द्या पण कृपा करून हे कुठेही देऊ नका. एखादी लॉटरी आली एखादं हे आलं तर म्हणजे बिलकुल देऊ नका. आता सरकारने हेल्पलाईन क्रमांक जारी केला आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं अशा फसवणुका होतात जसे अलीगडच्या महिलेचं झालं बिचारीला माहिती नव्हतं. तुम्हालाही प्रॉब्लेम होऊ शकतो एखादा सारखा नंबर दिसेल. पहा प्लस एक्क्याण्णव नसेल सुरुवातीला तर तो फोन उचलू नका. पण कदाचित झालं चुकून माकून झालं किंवा युपीआयच्या द्वारे एटीएमच्या द्वारे ऑनलाईन बँकिंगच्या द्वारे एखादी फसवणूक तुमच्याबरोबर झाली तर गृह मंत्रालय आहे बा भारत सरकारचं गृह मंत्रालय आहे तर त्यांनी एक नंबर जारी केला आहे. तर त्या नंबरला कॉल करून तुमचं मोबाईल नंबर तुमचं नाव तुमच्या कोणत्या खात्यातून पैसे कट झाले क्रेडिट कार्डमधून झाले का नेट बँकिंग झाले कसे झाले अशा सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला द्यावी लागते. आणि या नंबरला कॉल करून तुमचे पैसे देखील वापस येऊ शकतात. तर तो नंबर आहे एकोणीसशे तीस एक नऊ तीन झिरो एकोणीसशे तीस. हा नंबर आहे एकोणीसशे तीस. या नंबर हा जो राष्ट्रीय सायबर क्राईम हेल्पलाईन राष्ट्रीय सायबर क्राईम हेल्पलाईन जो आहे एकोणीसशे तीस यावर कॉल करून तुमच्या बँक खात्याच्या संदर्भात कोणतीही फसवणूक तुमची झाली असेल तर याविषयी तुम्ही जे आहे तर माहिती मिळू शकता पैसे मागे मिळू शकता तक्रार करू शकता. ही होती अतिशय संवेदनशील महत्वाची माहिती. ही माहिती तुम्ही तर पाहत पण जास्तीत जास्त लोकांना शेअर देखील करायला विसरू नका. ही तुमची नैतिक जबाबदारी आहे. बऱ्याचशा लोक.